आलं स्टेशन, आता उतरायचं आहे. चला
बघ कुठलं घातलं.
तर एकदा थांबायची वाट बघतोय आता. किती वाजता फायनली पोहोचलो.
दुसरी रेल्वे आली तर पण
आता पाच मिनिटात ट्रेन पोहोचलो.
इथं उडवतो.
रिक्षात बसलो. किती दिवस शाळा बुडली गो. हाय हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे ज्योतीची लाईफस्टाईल. बघा आत्ताच मी गावकडून आले. हा पसारा दिसत असेल, गावाकडून सामान आणले ते म्हटलं काढून ठेवूया. जाताना जो पसारा टाकलेला आहे तो तसाच पडलेला आहे. तर म्हटलं हे बघा मी जेवणाचा डबा अजून काढलेला नाही मी, आणि
दूंगी तुझे
हे सगळं आणून ठेवलेलं आहे. त्याचं म्हटलं साईडला काढून ठेवावं, म्हणजे पाणी वगैरे सुटणार नाही, खराब होणार नाही.
दिलाए तू मेरी
आणि धुणं आणायला काय म्हटलं दोघींनी सांगितलंय, आल्याला म्हटलं मला प्लीज म्हटलं हेल्प करू लागा रे बाळांनो. म्हणून बघा त्यांचं बघा नीटनेटकेपणा,
मेरे घर पे खेलते.
पप्पांचा तंबाखूचा डबा इकडं असतो, त्यांनी चेंज करून इकडे ठेवलाय बघा. आणि शिबाळा काढलं नाही का अजून खालचं कपाट?
पहिलं ही करून मग काढला. मम्मी इथं आम्ही सायाचा होता, पण मी तर बघ काय केलं.
अजून आंघोळ वगैरे केली नाही बरं का, अजून करायचे, पाणी वगैरे ठेवलंय. बघा ही जाळी धनुश्री ही इतकी छान ठेवते नीट नीटकपणा, मला पण एवढं जमत नाही, पण मस्तच बघा. ही ठेवायचंय बाळा अजून, ही इथं आयडेंटिटी नाही ठेवायची बाळा.
नाही झालंय ती.
मग म्हटलं गावाकडनं आलेलं आपला पसारा म्हटलं ठेवूया.
ती नाही ती नाही लागायची आता.
बघा हिनं बघा किती व्यवस्थित असं डबे वगैरे रचलेले आहेत. तिथं म्हटलं पेपर झाकून पेपर हातरून घेतलं पण आवर हे काय कामाचं डबं
ते पप्पाच आहे.
आणि मग ही दोनच कप्पे आवरले ते, ही अजून खालचा पसारा आवरायचं का तर सगळं व्यवस्थित ठेवलेलं खाली रिपेरिंग केलं ना घर मालकिनीने, त्यासाठी मग सगळ्या घरात सिमेंट वगैरे सांडलेलं होतं, थोडं हुंबऱ्याच्या खाली पाणी वगैरे निघत होतं तिथं, ते पण रिपेरिंग करून घेतलेलं आहे मालकिनीने आमच्या.
इथं
आणि इथं कपाटात पण पाणी पाजरत होतं, तिथं पण सिमेंट वगैरे लावले, त्यासाठी मग इकडं इकडं तिकडं पसारा पडलेला आहे, म्हणून त्यासाठी
मम्मी आणि व्हायला काय सुद्धा केलं नाही, मीनच केलं.
मग आणि धनुला म्हणलं प्लीज मला थोडी हेल्प करू लागा बाळानं. आणि मग ही बघा तिला म्हणलं ही झाडून वगैरे काढून व्यवस्थित, वरची काय ठेवायची काही गरज नाही, पण म्हणलं खालची चार कप्पे तेवढा आव आवरा म्हणलं, मी तुम्हाला खायला पैसे देते म्हणलं दहा हजार रुपये. त्यासाठी बघा यो त्यासाठी करायला लागले ते, नाही तर काय वरडून वरडून सांगितलं तर करत नाही. काय का नाही तिथे आ. आणि मग म्हटलं आवरा, अजून कपडे वगैरे मशीनीला लावायचे. इकडं आहे सगळीकडं ह्याने आंघोळ केली करून गेले ते, सिमेंट वगैरे लावलंय बाथरूममध्ये. हे तर पण थोडंसं मॅगी वगैरे करून दिली मुलीसनी असं म्हणलं. हे बघा पसारा अस्ताव्यस्त झाला. आणि इकडं कडेला पण किचनची जी स्टाईल पडली होती तिथं पण असं सिमेंट लावून घेतलंय सगळीकडं. आता अजून काही केलं नाही, फक्त मॅगी करून दिली मुलीसनी. थोडीशी भांडी होती ती मांडली. तर आता हे म्हणलं सगळं मी आवरते इकडचं, तोपर्यंत म्हणलं तुम्ही थोडं तिकडचं आवरा बाहेरच्या रूममधलं. तर त्यासनी प्रेमानं सांगितलं की नाही इतकी करू लाग, धनश्री तर करू लागते, बारके बारकले काम चुकार आहे, गार बारकेला सांगितलं का ते ऐकत नाही, कधी तरच ऐकते.
मम्मी तिला देऊ नको.
बर आणू काय अगं इकड इकडच्या रूममधलं लुटून घेतले, इकडचं पण घेतले, कारण सिमेंट सगळीकडे पांढरं पांढरं पाहायला लागत होतं. म्हणलं आधी हा पसारा लावा आणि नंतर मग पुसून वगैरे काढते, भांडे वगैरे स्वच्छ सगळे धुते आणि नंतर मग नंतर मग म्हणलं आंघोळ करून आवरू. आणि इकडे बघा हिला काय सांगितलं का ही नुसती टाइमपास करते बघा, ही बारकी, हिला नुसतं टाइमपास करायला लागतो. आणि बाहेर आमचे झाड वगैरे होतं ते सगळं बघा तोडून वगैरे टाकले, मग त्यामुळं काय उदास उदासच वाटते जरा. आणि खाली स्टाईल वगैरे पण खाली टाकले. मग काय झाड होतं त्यामुळे छान वाटत होतं बरं का, वातावरण वगैरे छान वाटायचं आणि गाडी वगैरे लावायची, सावली वगैरे असायची. काय झालं बा, थांब तिला बोलवते. तर चला बाय बाय, नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. माझ्या बाळासने काम करायला सांगितलंय आता, य तिचं वय नाही बरं का स्वच्छ वगैरे करायचं, सामान वगैरे ठेवायचं, पण ठेवती बरंच. तिला आमच्या सासूबाईची सवय लागल्या व्यवस्थित क्लीन वगैरे करून ठेवायचं. तिला म्हणलं दोघीला सांगितलंय पण एकटीच एकटीच सगळं करायला लागल्या. मग तिला म्हटलं बाहेरचं आवर, मी तोपर्यंत आतलं आवरून घेते. तर चला बाय बाय, नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.